टाटा, चलो बाय बाय. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, आपला प्रवास आहे आजचा फणसगाव ते भाईंदर. आजच्या प्रवासात आपण फणसगाव ते संगमेश्वर असा पहिला पार्ट बघणार आहे. त्यामध्ये संगमेश्वरमध्ये किती खड्डे आहेत, म्हणजे संगमेश्वरची पूर्ण आपल्याला डिटेल्स या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा पार्ट कशेडी बोगद्यापासून चालू करूया. पण या पार्टमध्ये तुम्हाला फणसगाव ते संगमेश्वर असं बघायला भेटणार आहे आणि तुम्हाला पूर्ण रोडची अपडेट देखील भेटणार आहे. सकाळच्या झोप येतं.
सांभाळून
सो मंडळी बघू शकताय, आपण निघालो आहे फणसगाववरून. वाजले आहेत दुपारचे एक वाजून तेहतीस मिनटं. तुम्हाला टाईम दिसणार नाही, आता ऊन आहे. सो आपली जर्नी आहे आज फणसगाव ते भाईंदर. निघालेलो आहोत फणसगावच्या बोधवाडीतून. मिस करू आपल्या कोकणाला, आपल्या गावाला, आपल्या वाडीला. चला,
हा हा.
त्या त्या ह्याच्यावरच ठेवले की काय?
नाही नाही बाबा, नशीब मेला तो.
हे पाया पडा.
हम्म. माझ्या राजा, जशी सांभाळून आणलंस लेकरा बाळांका तशी सांभाळून आमका सगळ्यांका घेऊन चल भाईंदरला.
येऊचा होता, येऊ टाइमच काय असता. देवीच्या तसं माका जाऊचा होता माहिती आहे.
माझ्या राजा, तुझा ना पडत.
सो मंडळी, आता निघालोय आपण. पुढे आपण थांबणार आहे आदिष्टी मातेजवळ, तेव्हा तिकडे आपण व्हिडिओला प्रॉपर चालू करूया. चला, आपल्या फणसगावचा थोरला वाळ रावणनाथाच्या पाया पडलो, महालक्ष्मी आईच्या पाया पडूया.
चल वरती या, वरती या महिला रे.
ना. सो मंडळी, आज आपण राईट न मारता मारणार आहे लेफ्ट व जाणार आहोत आपण धुमकवाडीतून. म्हणजे आपण डायरेक्ट पोचू खारेपाटणच्या जवळ, तेवढा आपला तरळ्याचा पट्टा वाचेल. आता किलोमीटर मी झिरो केलेले, आता झाले आहेत एक पॉईंट तीन किलोमीटर. मग या मुंबईला जायपर्यंत किलोमीटर किती होतं, कदाचित चारशे बावन्न किंवा पंचावन्न असं होईल. सो चला, फणसगावातून आपण निघालो आहे. चव्हाट्यावरनं लेफ्ट टर्न मारून आपण जाणार धुमकवाडीतून. डायरेक्ट आपण भेटू आदिष्टी मातेजवळ. सो मंडळी, आदिष्टी मातेजवळ आपण आलेलो आहोत. आदिष्टी मातेच्या पाया पडूया आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला,
हे माझे माते,
सावकाश बाबा, पाया पडून चला आपल्या.
चल सांभाळून घेऊन बाई.
चला, वॅगनर आपल्याला लीड करते, पाया पडून आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. फायनली मित्रांनो वाजले आहेत एक वाजून त्रेपन्न मिनटं आणि आपण अधिष्ठी मातेचं दर्शन घेऊन निघालो आहोत. आणि आजच्या प्रवासात ना मित्रांनो पाठीमागे आई आहे, ते बहीण आहे, मी आणि पप्पा पण आहेत. पण पप्पा वॅगनरमध्ये आहे आणि भाऊ वॅगनरमध्ये आहे. चला आता आपल्याला पुढे एक जॉईन होणार आहे आणि आपल्यासोबत आज चिव पण आहे.
हा लेका आपण निघालो हं.
सो भाऊ आपल्याला आता लीड करणार आहे.
येतोय मी येतोय.
त्याच्यानंतर मग रामेश्वर नगरनंतर आपला संदेश आपल्याबरोबर येणार आहे मुंबईला.
या देवा
संदेश बसला की नंतरला मी लीड करणार आहे, ती लोक आपल्या मागे थांबणार. मंडळी दुपारचं आहे, वातावरण बघू शकता एकदम भारी ना.
जेवलास का जेवलास?
आणि आता आपण नडगिव्याच्या घाटात आहोत.
हा, काय जेवणा?
रोड पण एक नंबर आहे.
हा हा, खावा खावा लेका खावा.
सो मंडळी इथून
टाक.
दोन मिनिटं ते बोल.
पनवेल आहे तीनशे पंच्याहत्तर किलोमीटर.
हॅलो.
आणि पाठी आई आणि बहीण आहे ना माझ्या मोठ्या बहिणीशी बोलतायत.
आले का, बरी आहेस ना तू?
व्ह्यू बघा ना, एक नंबर ना, भारी वाटते.
माझ्याकडेच राहायचं हा? हा, ये बिंदास ये, मी आहे ना लका माझ्याकडे, माझं घर आहे खाली, माझ्याकडे ये बिंदास राहायला हा?
चला आता इकडे सर्व बोलत बसलो ना तर आपला व्हिडिओ लॉंग होईल. आपल्याला आता लॉंग व्हिडिओ ना बनवायचे आहेत.
हा, काय काळजी करायची नाही, माझ्याकडे ये तुला.
हा रोड चांगला आहे लांजापर्यंत.
हा, बरं बरं. लोक काय माहिती रडला की काय मला समजतच नाही.
सो मंडळी रामेश्वर नगरला आपला संदेश आपल्यासोबत येतो आहे मुंबईला.
हा, बाय. मध्येच व्हिडिओ चालू झालो. हा, बाय.
पप्पा आता येणार आपल्यासोबत innova मध्ये बसायला. सो आजचा सेटअप पण आपण लावलेला आहे, बघू शकता सेटअप. हा सेटअप असणार आहे संगमेश्वरच्या रोडला.
कटका
सो मंडळी आता आपण खारेपाटणला आलेलो आहोत. संदेश आपला बसला आहे वॅगनरमध्ये, पप्पा आले innova मध्ये. सो आम्ही आता innova मध्ये, मी, आई, माझी बहीण आणि पप्पा असे आम्ही चौघे innova मध्ये आहे आणि वॅगनरमध्ये आहे संदेश आणि माझा भाऊ.
म्हणजे आता काय
आपले खारेपाटणचा ब्रिज मित्रांनो, हा जुना ब्रिज आहे.
नदी बघ खारेपाटण.
मस्त ना. नदीमध्ये तळवणीची अशी आठवण येते. तर पण असं.
फायनली मित्रांनो हातुल्याच्या पेट्रोल पंपवर आलेलो आहे. गाडी लावली आहे डिझेल भरायला. आपली वॅगनर गाडी पण आली आहे, तिथे पेट्रोल भरते. डिझेल फुल करायला गाडी लावली आहे, कदाचित पस्तीस लिटर येईल, किती भरते. सो मंडळी गाडी लावली हवा भरायला, पहिली वॅगनर भरते मी innova. तोपर्यंत तुम्हाला डिझेल किती लागलं आहे गाडीला सांगतो. डिझेल टोटल अडतीस लिटर भरलं आहे तीन हजार पाचशेचं. इथे रेट होता डिझेलचा ब्याण्णव रुपये बारा पैसे. सो आपली टाकी झालेली आहे फुल आणि या फुल टाकीत पूर्ण आपण भाईंदर गाठायचं आहे. आता कुठेच डिझेल भरणार नाही आपण. सो मंडळी पाहू शकता तुम्ही, आपण आलो आहोत राजापूरच्या सर्वात अशा मोठ्या ब्रिजवर, म्हणजे जमिनीपासून वरती असा उंच ब्रिज, तो पण नदीमध्ये, म्हणजे आपल्या मुंबई गोवा महामार्गावर, म्हणजे मुंबई गोवा महामार्ग सहासष्ट या रोडवर असणाऱ्या सर्वात उंच अशा नदीवर असणारा सर्वात उंच पूल.
नदी.
त्या पुलावरून आपण आता पुढे जात आहोत राजापूरला. सो मंडळी, राजापूरला आपण पोहोचलेलो, पण तिकडे आपले पोलीस कर्मचारी उभे होते. थोडं राजापूरला काहीतरी प्रॉब्लेम वाटतं झालेला, आता माहिती नाही काय ते,
नाही नाही, मीटिंग आहे. मीटिंग.
मीटिंग वगैरे म्हणजे काहीतरी असेल, पण पोलीस कर्मचारी होते म्हणून मी व्हिडिओ करणं बंद केलं.
मीटिंग नाही नाही.
ॲक्च्युली त्यांच्यापुढे व्हिडिओ करणं असं आपल्याला बरं नाही वाटत, हे असं व्हिडिओ करणंच चुकीचं आहे. पण आपण सर्वांची म्हणजे सर्व गोष्टीची काळजी घेऊन आपण स्पीडमध्ये लिमिट स्पीड लिमिटमध्ये ठेवून असं व्हिडिओ करतोय. सो तुम्ही पण असा जर व्हिडिओ करत असाल तर व्यवस्थित करा, सगळ्यांची काळजी घेऊनच करा. सो मंडळी, आपली गाडीची पी you see संपली आहे. मंडळी ना, आपण राजापूरच्या पुढे आलो. इकडे होता राजापूर, थोडंसं आपण टर्निंगला पुढे आलो. आपल्या गाडीची पी you see संपली होती, बघू शकता. सो इथे पी you सीचं दुकान आहे, Shri Samarth Kripa online P U C centre. आपल्याला ऑनलाईन पी you see भेटेल, म्हणजे आपल्याला प्रिंट नाही भेटणार, त्यांच्यासाठी प्रिंट काढू नाही शकत. तो आपली आजच पी you see संपलेली आहे, तर बोललो पी you सीचे काढून घेऊया, कारण की पुढे चेकिंग असेल तर आपल्याला प्रॉब्लेम पण आहे आणि गाडीची पी you see असलेली खरंच चांगली आहे. सो तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर पी you see काढू काढायची असेल तर तराळ्यापासून कुठे मध्ये अशी पी you see मला दिसली नाही. पेट्रोल पंपवर विचारलं तर कुठे भेटली पण नाही. जर तुम्हाला काढायची असेल तर राजापूरला थोडंसंच पुढे येऊन हे एक पी you सीचं सेंटर आहे, तिकडे तुम्हाला पी you see भेटू शकते. आणि समोरच बघा सी एन जीचा पेट्रोल पंप आहे महानगर गॅसचा. सो मंडळी, राजापूरचं हे कोदवली गाव आहे, तिकडे आपण पी you see काढलेली आहे. पाटी हॉटेल पण बघू शकता, कधी असेल पी you see संपली असेल तर नक्की इकडे या आणि पी you see काढा. सो मंडळी पाहू शकता, आपण आता लांजा इथून काहीतरी सात की आठ किलोमीटर आहे आणि पाहू शकता चार पदरी रोड तर बनवलेला आहे, पण एका बाजूला डांबरीकरण आहे आणि एका बाजूला आपलं कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. पण डांबरीकरण केलं पण रस्ता चांगला आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे गणपतीसाठी जे चाकरमनी येणार आहेत त्यांच्यासाठी रोड बनवून ठेवत आहेत. सो आपण निघालो आहे फणसगाववरून आणि आता पोहोचू आपण थोड्याच पंधरा वीस मिनिटांनी लांजाला. तर लांजापर्यंत बघू शकता रोड असे एका बाजूने म्हणजे चार पदरी रोड तयार करून ठेवलेले आहेत. पण एवढंच की ते दोन बाजू कॉन्क्रिटीकरण आहे आणि दोन बाजू डांबरीकरण आहे. फायनली मित्रांनो बघू शकता वाजले तीन वाजून वीस मिनटं आणि आपण पोहोचलो आहोत लांजाला. आपण आपला फणसगाववरनं प्रवास चालू केलेला एक वाजून तीस मिनिटांनी, दीड वाजताच चालू केलेलो ना आपण, आणि आता आपण तीन वाजून वीस मिनिटांनी आलोय लांजाला. लांजाला काय अजून चार पदरी रोड झालेले नाही आहेत. लालपरी आली आहे,
गाडीची हालत बघा.
हे बघा तिथे राईट साईडला जे आतमध्ये चालली आहे ना एस टी, तो आहे लांजाचा एस टी डेपो. हा बघा
दाखव.
आता दिसलं गाड्या. अरे ना काय खायला घेऊया काय?
हा
सो लांजा बाजारपेठ बघू शकता तुम्ही.
इकडे.
कारण आपण अजून एक एक तास रनिंग आपलं.
हा
हा पालिक.
सो आम्ही जेवायला थांबणार आहे पालीला,
बघते बघते काय.
आपल्या नेहमीच्या हॉटेलवर. सो दिवसा तुम्ही म्हणजे दुपारचं बघू शकता, सगळे लांजेकर आलेले आहेत आपले मार्केट करायला.
ताजा मस्त वाटत.
चला तो मित्रांनो, पुढे काय अपडेट असेल तर देतो, पण लांजा येईपर्यंत आपला रोड चांगला होता. थोडासा बघू शकता लांजामध्ये थोडासा खराब आहे. मंडळी बघू शकता लांजानंतर असा येणारा वळण. आता मला या गावाचं पक्क नाव नाही माहिती, पण लांजानंतरच येतो. सेम कशेडी घाटासारखं आहे, थोडासा रोड इथे खराब आहे. सेम कशेडी घाटासारखा टर्न आहे. चला मध्ये मध्ये खड्डे आहेत, जास्त रोड खराब नाही आहे. पुढे पुढे बघूया आपण कसा कसा रोड भेटतो आपल्याला. सो मंडळी आपण पालीला पोचलेलो आहे. वाजले तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं आणि आपण पी यू सीसाठी थांबलेलो ना, तर वॅगनर पुढे गेलेली.
हॅलो,
सो वॅगनर आपली कापडगावला म्हणजेच आपल्या नेहमीच्या हॉटेलला पोचलेली आहे.
सुरू आहे नाही? आप- आम्हाला सांगा मग.
सो मंडळी बघू शकता पालीचं बस स्थानक एक नंबर केलेलं आहे.
हा, दोन सांग, दोन सांग. अरे पण सध्याच सध्याला विचार पहिला काय म्हणतो पुरा
इथे काम चालू होतं आहे बघा. पाली बस स्थानक परिवहन महामंडळ एक नंबर असं काम केलेलं आहे पालीचं, बघा मस्त केलेलं आहे.
मग मग त्याला काय ते सांग मग.
सो आपण पोचलोय तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांनी आणि आपली वॅगनर पोचली आहे कापडगावला.
राजू, एक काम कर मग, मला पण नको चिकन आपले म- म- मच्छी बिच्छी.
सो मंडळी परफेक्ट चार वाजले संध्याकाळचे आणि आपण पोचलोय पाली हॉटेलजवळ. जेवायला बसूया, जेवू पोटभर आणि लगेच निघू, कारण की चार वाजले, मुंबईला जायला आपल्याला भरपूर उशीर होणार आहे. जेवून झालंय, आता निघतो मुंबईच्या प्रवासाला. आपल्या मोबाईलना आता आपल्या सेटअपला लावतो, म्हणजे पुढचं आपल्याला बरोबर शूट करता येईल.
दरवाजा बरोबर.
आपला अँगल कसा वाटतोय नक्की सांगा. आपल्या पहिल्या व्हिडिओला भरपूर लोकांच्या कमेंट आल्या आहेत, अँगल आवडलाय सगळ्यांना. सो हाच अँगल आपण आता कंटिन्यू ठेवणार आहे. नवीन कोण असेल तर नक्की सांगा अँगल कसा वाटतोय. पुढे जाऊन आपण आता हात कमेला आलो ना की व्हिडिओला चालू करूया आणि संगमेश्वरचा रोड बघूया. सो मंडळी वाजलेत पाच वाजून एक मिनिटं आणि आपण पोहोचलोय हातखंब्याला. सो हातखंब्याला थोडेफार रोड खराब आहेत. तर का बोला आम्ही जाऊ काय?
काय थांबलो?
जा बोलू जा बोलू. सो मंडळी, हात खंब्याचं कोणी असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा यार. व्हिडिओ फक्त बघू नका, सबस्क्राईब पण करा. मंडळी बघू शकता, गाणं बंद करतो तर कॉपीराईट येईल. हात खंबा जसं काय सोडलंय, हात खंबा जसं सोडलं ना खड्ड्यांना सुरुवात झाली आहे. हे बघा खड्डे बघा कसे आहेत. आपण येताना तुम्ही जो व्हिडिओ बघितला असाल, नसेल बघितला तो बघा. आपण संगमेश्वरवरनं लेफ्ट मारून डायरेक्ट म्हणजे साखरपा देवरुख, देवरुख साखरपा असं करून आपण राजापूरला बाहेर पडलेलो. खरंच आपण तो रोड घेतला तो बरं झालं, आता आपल्याला काही खड्डे भेटले असते. सो आज तुम्हाला गोवा हायवेवरनं येण्याचं कारण म्हणजे हेच की या रोडचं अपडेट द्यायचं होतं की लांजानंतर संगमेश्वरपर्यंत रोड कसे आहेत. तर पाहू शकता तुमच्या समोर आहेत रोड. आजची तारीख तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि तीन ऑगस्टची तुम्हाला ही अपडेट आहे रोडची. पाहू शकता रोडची अवस्था बघा काय झाली आहे. ही हातखंब्यानंतरची आहे, म्हणजे संगमेश्वर येईपर्यंत तर आता बघू पुढे पुढे कसं आहे. सो आता ला हातखंबा आम्ही सोडला आणि असे रोड आहेत. ह्याच्या आधी पण दोन किलोमीटर असेच रोड होते. मी आधी बघितलं, मला असं वाटलं पुढे चांगलं असेल, पण काय पुढे चांगलं नाहीच आहे. बोललो तुम्हाला अपडेट देतो. रोड बघा इथे वाढवून ठेवलेला आहे, वाढवून ठेवला आहे पण सुधरवला नाही अजून. जर कोणी संगमेश्वरवरनं येण्याचा प्रयत्न करत असेल मुंबई गोवा महामार्गाने तर येऊ नका, तुम्ही लेफ्ट मारा, संगमेश्वरला देवरुखला जावा, तिथून साखरपा करून राजापूरला बाहेर या. आता तुम्ही लांजाला पण बाहेर येऊ शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर असेल तुमच्या गावी जायला तसं तुम्ही येऊ शकता. चला आता पुढे आता असंच आहे, लांबपर्यंत तुम्ही बघताय असंच आहे सगळं. आता एक दोन चार किलोमीटर जातो पुढे मी, काय असेल अपडेट ते देतो. मंडळी हे बघा रोड तसेच आहेत. वॅगनर थांबली होती मागे, आलेलं आहे बघा कसं मागे दंदनावून धावत. आपण गाडी स्लोच चालवतोय, खड्डे भरपूर आहेत, गाडी पळवून उगाच होई नाही, खड्ड्यातनं सांभाळून नेली पाहिजे. कारण की संगमेश्वर नंतर तर मानगाव येईपर्यंत रोड चांगला आहे, आपल्याला तिकडे पण कव्हर करता येईल रोड, असा काय प्रॉब्लेम नाही. आता इथून मगाचपासून म्हणजे आठ नऊ किलोमीटर तरी आम्ही खड्ड्यात होतो आणि असा त्याच्यानंतर सिमेंटचा रोड चालू झालेला आहे. तर पाहू शकता वॅगनर आलेली आहे पुढे.
हे बघा गेला, पुढे गेला. सो वॅगनरच वाटतं आता लीड करून दे, आपण वॅगनरच्या मागे राहूया. थोडासा सिमेंटचा पॅच चालू झाला की आला खड्डा. हे मला असं वाटतं संगमेश्वरपर्यंत आहेच तसं, काय रोडची सुधारणा अजूनपर्यंत संगमेश्वरच्या नंतर झालेली नाही. मंडळी मी सेटअपवरनं आपल्या मोबाईल काढला, कारण की सेटअप आपला हलतोय. खड्डेच एवढे आहेत ना की सेटअप पण हलला. येताना सेटअप आपला मस्त होता, कारण खड्डे आपल्याला येताना भेटलेच नव्हते. आता एवढे खड्डे की सेटअप हलतोय, मोबाईल पुरा खाली जातोय.
लय रोड खराब आहे
बघा रोड किती खराब आहे.
त्या येईल बरं आला ना.
हा बरोबर, मी तेच नाही लावू. संगमेश्वर येईपर्यंत आपल्याला हे सहन करायचंय. आपण ओव्हरटेक पण करू नाही शकत ना, खड्डे असे आहेत. आपण गाडी ओव्हरटेकला टाकली, समोर ना आली असे टर्निंगच्या टायमाला. वॅगनर कशी जाते बघा, धडम धडूम धडूम धडूम. पण आपल्याला तसं नाही जायचंय, आपल्याला चौकात जायचंय. आला खड्डा, आला खड्डा आला. मोबाईल ठेवायला घेतला की खड्डे येतात, म्हणून आता बोलू मोबाईल ठेवत नाही. हे बघा असे मध्ये मध्ये बघा खड्डे आहेत, ते खड्डे वाचून आपल्याला गाडी चालवावी लागते. सो मंडळी जर मी तुम्हाला सांगतोय, जर येत असाल मुंबईवरून गावाला तर संगमेश्वरवरून संगमेश्वरवरून लेफ्ट मारून देवरुख साखरपावरून या. पुन्हा पुन्हा सांगतोय मी, आपले किलोमीटर थोडेसे वाढतील पण गाडी सुखरूप येईल. सो मंडळी असं वाटायला लागलं आहे, पण त्या मार्गाने आलो असतं तर खूप बरं झालं असतं. रोड तर बघा कसे आहेत. माझा भाऊ मला बोलत होता, हे बघा तिकडे बघा काय झालंय, बघा बघा बघा, हे बघा वॅगनर थांबली आहे बघा.
आणि गाडी येते ना
असं चाललंय, म्हणजे रोडच तसे बनवले तर काय गाडी चालणार आहे तुम्ही सांगा ना. बघा सगळे ट्रकची रांग लागली. चला चला हो चला.
अशी गाडी
असं माझा भाऊ मला बोलत होता की आपण नको जाऊया इथून, आपण राजापूरला लेफ्ट राईट मारून जाऊया.
हा, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत ना, एक
बट मी त्याला बोललो की नको जाऊया, आपण जाऊया.
ही गाडी थांबली बिचारी.
बघा हे ट्रकवाले पण बिचारे थांबलेत. Thank thank you thank you, बिचारा थांबला आपल्यासाठी. तर काय करणार, रोड तसे आहेत. आता असं खरंच वाटायला लागले, तिथून गेलो असतो ना आपण, एवढ्या संगमेश्वरला पोचलो असतो आपण, संगमेश्वरच्या पण पुढे असतो.
हे बघा कसे कसे रोड आहे, त्याच्यात डायव्हर्जंट करून ठेवलेले आहेत. खड्डा बघा बघा.
घे ना ह्याच्यात तो.
आता थंबनेलला काय नक्की लावू असं वाटायला लागले मला. थंबनेलला संगमेश्वरचा रोडच लावू. हे बघा इथून चार पदरी आत म्हणजे इकडून आपला कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. आता हा कित केवढा असेल बघा, तुम्हाला मी चालू ठेवतो व्हिडिओ.
बाई तेव्हा बघ ना लग्नाच्या.
फास्ट फॉरवर्डमध्ये बघा, हे बघा फास्ट फॉरवर्डमध्ये बघितलं लगेच आला. म्हणजे थोडासाच कॉन्क्रिटीकरण बनवलेलं आहे आणि मध्ये असे खड्डे चालू. आता असं वाटायला लागलं संगमेश्वर कधी येते, खरं सांगतोय.
हा
आणि कसं
काहीच ना. हा हेच बघा सगळं खोदून ठेवलेलं आहे.
आणि ब्रिज बघ.
वाव मित्रांनो व्ह्यू बघा, एक नंबर ना.
फंटॅस्टिक.
हा.
तुम्हाला वन एक्स वर दाखवतोय, एक नंबर वाटतंय.
हा.
पुढून बघा, इथून बघा, त्याला साईडला काच खराब आहे, दिसत नाही. हा, काय दिसतंय ना
तुमच्या औषध किती ना आठवण किती लहान पोरं
नाही, नेहमीच जाते.
बघा ना, कसे खड्डे आहेत. बापरे बघा इथे तर काय नाही करून ठेवलेलं आहे.
वाटतं माझ्या वेळेला रात्रीचं तरी मग किती वाटतं माहिती आहे परवाचा.
हा इथे मोठा खड्डा वाटतं,
आता आलं संगमेश्वर ना,
काय माहित काय करून ठेवलंय कळत नाही. हे बघा अशी गाडी आली की समोर थांबते. असे आहेत बघा, आलेत बघा, अंगावर येतात. सो आपण पण त्यांच्या अंगावर जायचं.
आता आलं संगमेश्वर.
हे बघा काय, अरे वाव, हे बघा भारी वाटतंय ना. आणि इकडे बघा कसे ठेवलेले आहेत, एक एक सिंगल लाईन बंद करून ठेवलेले आहेत. म्हणजे एकच गाडी पास व्हायला असा रोड ठेवलेला आहे बघा.
डोळ्याची आठवतं मात्र नाही जायचे
आता जर संध्याकाळची वेळ असेल, बसवाले आले तर कसं गाडी पास होणार आहे? इथे ट्रॅफिक जाम होणारच ना, दोन गाड्या पास होणारच नाही. हे बघा, हे बघा, बापरे आता समोर येतोय ट्रक.
तिला ब्लॅक टाकू.
नाही ना, तो उतारा का ना, येऊन देतो तो. उच कसं थांबत मग चढवला असं तर गोष्ट वेगळी.
बरं ठीक. भात बघ काळा काळा.
उगाच मंडळी आपली गाडी लहान आहे म्हणून घुसवायला बघायची नाही. तो होता उतरला बघा, केवढा मोठा उतार आहे तो. कॅमेऱ्यात तेवढा दिसणार नाही.
चला, एस टीची वाट बघतायत प्रवासी. चला, वॅगनर गेली पुढे, आता आपण जाऊया. सो मंडळी, फायनली आपण संगमेश्वरला पोचलेलो आहे.
हे बघ जीव गेला होता ते.
गणेश कृपा हॉटेल.
आता संगमेश्वर आहे.
आत्ता आपण प्रॉपर संगमेश्वरला पोचलेलो आहोत आणि खड्ड्यांची अजून काय ती खड्ड्यांची दहशत अजून संपलेली नाही आहे.
ती पण संपली नाही.
आता संगमेश्वर नंतर खड्ड्यांची दहशत संपेल. हा बघा, ओळखता या रोडला, संगमेश्वरचा रोड आहे हा. हा आत्ता तुम्ही तुम्हाला कळेल. एक ब्रिज आला बघा, ब्रिज आला बघा. चिपळूणचं नाही, कुठलं तरी झालं. सो फायनली मंडळी, पाच वाजून पंचावन्न मिनिटं म्हणजे सहा वाजता आपण पोचलो आहे संगमेश्वरला. हे बघा, संगमेश्वर आलं तरी खड्डे काय संपत नाही. मंडळी, आपण नेहमी रात्रीचा प्रवास करतो तेव्हा संगमेश्वर आपलं साडे अकरा अकरा वाजेपर्यंत येतं. हे पूर्ण सामसूम असतं. आता तुम्ही बघू शकता इथं कॉपीराईट नाही आला पाहिजे, गाणी चालू होती हळू आवाजात. तुम्ही बघू शकता लोकांची रहदारी चालू आहे इकडे. इकडं गाय बघा कशी बांधून ठेवली आहे, गाय की बैल आहे. ब्रिजवर पण खड्डे आहेत. वरती नवीन ब्रिजचं वरती नवीन ब्रिजचं काम चालू आहे. हे बघा, आपण इथून या रोडने गेलो होतो देवरुख आणि साखरपा मार्गाने. सो तुम्ही पण तसंच जावा. हा आपला संगमेश्वरचा एस टी डेपो आणि आपण चाललोय. आता खड्डा संपलाय, आता यानंतर रोड म्हणजे अजून दहा किलोमीटर नंतर रोड चांगले आहेत. सो मंडळी, हा व्हिडिओ आपला संगमेश्वरपर्यंतच असणार आहे. सो मंडळी, हा व्हिडिओ आपल्या संगमेश्वरपर्यंत असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आपण आता पुढच्या सिरीजला म्हणजे दुसऱ्या पार्टमध्ये. चला.